अहो नवरा जर मेला ना तर तिला सती जावं लागायचं. सती जायची ती, पण जाळातून ती पुन्हा जर वापस आली तर तिला परत ढकलून दिला जायचं जाळामध्ये. एवढे वाईट हे व्हायचे तिच्यावरती, तरी सुद्धा त्या मुलीने त्रास सहन केला. मला सांगा, आता कोणी सता दिसलाय का तुम्हाला? सता आतापर्यंत ऐकले का तुम्ही? कोणी सता गेला, बायको मेली, नवरा सता गेला, ऐकलं का नाही? अहो कपाळ तिचा असतो पण कुंकू त्याच्या नावाचं असतं, गळा तिचा असतो पण मंगळसूत्र त्याच्या नावाचं असतं, हा भांग तिचा असतो पण त्याच्यामध्ये कुंकू मात्र त्याच्या नावाचं, हात तिचे पण त्याच्यामध्ये काकण त्याच्या नावाचे असतात, पाय तिचे पण जोडवे त्याच्या नावाचे, पैंजण सुद्धा त्याच्याच नावाचे. पण मला सांगा, आता इथं बसल्यापैकी महिला मंडळाच्या कपाळावर कुंकू आहे, सांग त्यांचं दिसतंय की मला नवरा आहे, पण पुरुष मंडळ तुमचं काय ओळखून येतं का? तुम्हाला आहे की नाही, का झालं नाही, काय कळतं का? नाही. तुम्ही काय बायको मिली तरी गंध लावणार, नाही मिली तरी गंध लावणार. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, तरी सुद्धा चूल आणि मूल हे स्त्रीचं भविष्य समजलं जातं. अहो ती मुलगी ज्यावेळेस गर्भात असते ना त्यावेळेस तिला नऊ महिने नऊ दिवसांनी जग बघायचं असतं.
नऊ महिने नऊ दिवसाने, नऊ महिने नऊ दिवसाने घरी
ती मुलगी म्हणते, अगं आई मला जन्माला येऊ दे, मला मरायचं नाही, अगं आई मला या डोळ्याने जग बघायचंय ग. पण ज्यावेळेस नातेवाईकांना कळतं की गर्भामध्ये मुलगी आहे त्यावेळेस सर्व नातेवाईक नाक डोळे बदलले. मुलगी आहे मुलगी आहे, काय करणार आहे मोठं होऊन? शेवटी आपला पैसा घेऊन दुसऱ्याच्या घरामध्ये जाणार आहे, काय फायदा तिला जन्म देऊन, असं म्हणतात. पण ती मुलगी म्हणते, अगं आई सांग ना ग, मला जन्माला काय येऊ देत नाही. अगं आई मी शाळेतून आल्यावरती काम करीन ग, पण मला जन्माला येऊ दे. अगं आई सांग ना ग, मला का जन्माला येऊ देत नाही? ती मुलगी म्हणते, सांग ना आई मला कोण वाचवला, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालना, तुझी रंग मला कोण दाखवला, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. ती मुलगी तिच्या बाबाला म्हणते, अहो बाबा असं म्हणतात ना हो की मुलीचं जास्त प्रेम, बापाचं जास्त प्रेम त्याच्या मुलीवर असतं. अहो वाघ किती असू द्या, कुत्रे त्यांना पडतो, पण आम्हा मुलींचा नाम केला तर आमचा बाप त्यांना जिवंत काढतो. अहो बाबा सांगा ना, मला जन्माला काय देत नाही, असं ती मुलगी आतून म्हणते. पण तरी सुद्धा मला सांगा, आता लग्न झाल्यानंतर मुलीचं वय जास्त असतं मुलाचं? कुणाचं असतं? मुलाचं. अहो ज्यावेळेस वटपौर्णिमा येते त्यावेळेस ती वडाला सात फेरे घालते आणि माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं याच्यासाठी ती फेरे घालते. नवरा कधी उपवास धरतो का? नाही. स्त्रियाच उपवास धरतात नवऱ्यासाठी. कधी नवऱ्याने धरलेला बघितला का तुम्ही? किती प्रेम असू द्या, उतू जाऊ द्या, पण काय अजिबात उपवास धरणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता तुम्हाला प्रश्न पडेल, मुलगी श्रेष्ठ का मुलगा श्रेष्ठ? मुलगा श्रेष्ठ की मुलगी श्रेष्ठ? मग कोण श्रेष्ठ? आधी सर्वांनी हात वरती घ्या, सर्वांनी आधी भजन करू आपण.
पुरुष मंडळ
महिला मंडळ
हातवर घ्या. पुरुष मंडळ सगळे कोपऱ्यातले, वट्यावरचे सगळे सगळे.
सगळे दिसतात बरं का, सर्वांनी हात वरती घ्या. तू ले ले हरी का नाम विठ्ठल.